नमस्कार, Amu's Corner Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालच्या भागामध्ये आपण कलरबद्दल माहिती घेतलेली, तर आज आपण बघूया घटस्थापना केव्हा करायची आहे. यंदा शारदीय नवरात्रातील घटस्थापना कधी आहे हे आपण पाहूयात. कोणतीही नवरात्र हे सर्वसाधारणपणे नऊ दिवसांचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसाचे किंवा झाल्यास दहा दिवसांचे सुद्धा असू शकते. यंदाचा नवरात्र दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना झाल्यानंतर शारदीय नवरात्रारंभ होत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचार धर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जात आहे. आता हे झालं घटस्थापनेबद्दल कधी करावी आणि आपला विजयादशमी दसरा कधी साजरा करायचा, त्याचा मुहूर्त कधी आहे हे आपण बघूया. विजयादशमीला दसरा विजय मुहूर्त कधी आहे? नऊ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवार म्हणजेच बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी नवरात्रोत्थापन, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटांवर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नऊ दुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे.
तर आज आम्ही या व्हिडिओमध्ये घटस्थापनेबद्दलची केव्हा आहे आणि कधी आहे याची माहिती शेअर केली आहे. आवडली असल्यास लाईक करा, काही कमेंट्स द्यायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स ड्रॉप करा, आवडल्यास शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट्स मिळतील.